जो छन्न परतला हे आपल्याला श्रवण करायचं आहे. आपला मालक अशा रीतीने अरण्यात गेला, यामुळे दुःखी कष्टी झालेला या मार्गात आपल्या दुःखाचा भार कमी करण्याचा प्रयत्न करीत होता. हा छन्न जो आहे त्यांचा जो मित्रप्रमाणे जो सेवक होता तो आपला मालकच भव्य अरण्यात गेलेला आहे आणि त्यांचं दुःख जे झालेलं आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करीत होते. त्यांचे अंतःकरण इतके जड झाले होते की ज्या रस्त्याने कंटकासह तो एका दिवसात एक एका रात्रीत त्या ठिकाणी जात असे व त्याच रस्त्याने आपला स्वामी आपल्याबरोबर नाही याचा विचार करीत प्रवास संपण्यात त्याला आठ दिवस लागले. जो एका रात्रीत ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम गौतमाला त्यांनी सोडले होते ते तो जाण्यासाठी फक्त एकच दिवस लागत होता, परंतु त्यांचा सेवक छन्न आणि कंटक घोडा यांना येण्यासाठी आठ दिवस लागले होते. कंटक थोडा जरी मोठ्या शूराच्या अंशाने कूच करीत होता तरी तो अगदी शालीत मात्र निस्तेज झाला होता. कंटक घोडा हा येते वेळेस तो जोरात निघण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु अगदी तो गतिमान झाला नाही, म्हणजे निस्तेज झाला. म्हणजे तो सुद्धा एक निस्तेज होऊन हळूहळू आपल्या जो छन्न आहे सेवक त्यांच्यासोबत कपिलवस्तूकडे निघालेत. तरी बरोबर आपला धनी नाही म्हणून अगदी स्वरूपहीन दिसत होता आणि आपला जो धनी नाही सिद्धार्थ गौतम नाही म्हणून तो कंटक नावाचा घोडा सुद्धा बिलकुल त्याचा चेहरा पडलेला होता आणि तो स्वरूपहीन दिसत होता. आणि ज्या दिशेला त्याचे मालक गेला मालक गेला होता त्या दिशेकडे वळून एकसारखी मान वरी करून किविलवाण्या स्वरात तो खिंकारत होता. आणि तो कंटक नावाचा घोडा जो आहे आपला मालक ज्या रस्त्याने गेला तिकडे तो फात फात जोराने खिंकारत होता, ओरडत होता. तो जरी अतिशय भुकलेला होता तरी पूर्वीप्रमाणे मार्गात गवत किंवा पाणी त्यांचे त्यांनी अपेक्षा केली नाही. हा ते कंटक घोडा सुद्धा येते वेळेस त्याने कोणतेही गवत वगैरे काही खाल्ले नाही. तो उपाशीच पोटी कशा गवताला कुठेही तोंडच लावू नाही, उपाशीच तो हळूहळू कपिल वस्तूला येऊन पोहोचले. कपिल वस्तू नगरीत गौतमाच्या जाण्याने अगदी उजाड झाली होती. आणि कपिल वस्तू नगरीमध्ये जोपर्यंत सिद्धार्थ गौतम होते त्या त्या कपिल वस्तू बिलकुल अशी सौंदर्य फुलून दिसत होती, परंतु गेल्यानंतर ती एक उजाड अशी दिसू लागली. कपिल वस्तूला शरीराने पोचले, मनाने नाही. आणि तो छन्न सेवक आणि कंटक घोडा हा तो फक्त आपल्या शरीराने कपिल वस्तूला आले, पण त्यांचं मन आहे ते सिद्धार्थ गौतमाकडेच होतं. जरी कपिलवस्तू नगरी अधूनमधून कमळाच्या ताटव्याची ताटव्याने भरलेल्या जलाशयामुळे व फुलांनी भरलेल्या वृक्षामुळे उल्हासित शोभायमान दिसणारी. पहा, ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम त्या कपिलवस्तूमध्ये होते त्यावेळेस जसं जलाशयात किंवा तळ्यामध्ये जसं कमळ फुल उमलते आणि सगळे वृक्ष, वेली, फुले सो सुंदर म्हणजे सौंदर्यवान दिसतात, परंतु सिद्धार्थ गौतम गेल्यामुळे एक कपिलवस्तू हे बिलकुल एका असे भन्नाट दिसू लागली, म्हणजे शोभायमान दिसणारी होती ती आज त्या ठिकाणी जी आहे का म्हणजे ज्या ज्या ठिकाणी काही लोक राहत नाही अशा ठिकाणी अशा ठिकाणासारखी ते दिसत होते. तरी या तिच्या नागरिकांचा आनंद पार आणि तेथील जे नागरिक होते त्यांचा सुद्धा जो आनंद होता त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नव्हता आणि त्यांचा चेहरा सुद्धा फुलून दिसत नव्हता. निस्तेज चेहऱ्याने व अश्रू ढाळी त्या दोघांनी हळूहळू शहरात प्रवेश केला. निस्तेज चेहरा म्हणजे चेहऱ्यावर खुशी बिलकुल नव्हती आणि त्या बसे हळूहळू ते आपल्या कपिलवस्तू नगरामध्ये ते दोघेही कंटक घोडा आणि जो छन्न त्यांचा सेवक जो होता, अतिप्रिय मित्र सुद्धा होता, ते कपिलवस्तू नगरीमध्ये आलेत. जेव्हा लोकांनी छन्न आणि घोडा कंटक हे शाक्यकुळाच्या कुलदीपाशिवाय गलित गा गलित मात्र स्थित परत आलेले पाहिले तेव्हा त्यांनी ढळाढळा हसू गाळले. आणि ज्यावेळेस कंटक घोडा आणि जो छन्न सेवक आहे तो आणि कळम जे कमलाचे फूल ज्या ठिकाणी कमळाचे जे फूल आहे त्या जलाशयामध्ये भरलेले दिसत होते आणि जे वृक्ष झाडं आहे, फुलं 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 लावलेली वेली आहे ते सुद्धा शोभायमान दिसत होती. परंतु सिद्धार्थ गौतम येथून निघून गेल्यावर ते सुद्धा कोमेजलेले दिसू लागले. आणि सिद्धार्थ गौतम जे निघून गेल्यानंतर सर्व नागरिक ज्याच्या जो आनंदी राहत होते त्याला ते बिलकुल निरुत्साही दिसू लागले. निस्तेज चेहऱ्याने व अश्रू ढाळी त्या दोघांनी जेव्हा हळूहळू शहरात प्रवेश केला तेव्हा शहरातील सर्व लोक त्यांना शोकात बुडाले दिसले. आणि ज्यावेळेस जे आले होते छन्न आणि कंटक घोडा कपिलवस्तू नगरीमध्ये, तर त्यांना सुद्धा तेथील जे नागरिक आहे बिलकुल निस्तेज दिसू लागले. जेव्हा लोकांनी छन्न घोडा कंटक हे शाक्यकुळाच्या कुलदीपकाशिवाय गलित मात्र स्थितीत परत आले पाहिजे, तेव्हा त्यांनी सिद्धार्थ गौतम हे त्यांच्यासोबत न आल्यामुळे तेथील नागरिक जे आहे नुसता घोडा आणि छन्न सेवक परत आल्यामुळे ते ढसाढसा रडू लागले. आणि त्या छन्न यांना जो सेवक होता त्यांना विचारू लागले, कुठे आहे आमचा राजपुत्र, कुठे आहे राजकुळाचा हा दीपक, राजाचा कुलदीप कुठे आहे, असे म्हणत तेथील नागरिक जोरजोराने म्हणत त्या छन्नला विचारत होते आणि रस्त्यावर रडत होते. छन्नाच्या मागोमाग रस्त्याने धाव आणि छन्न आणि घोडा येत होता, त्यांच्या मागे ते ढसाढसा रडत तेथील नागरिक कुठं आहे आमचा राजपुत्र म्हणत मागे मागे येत होते. गौतमाशिवाय ही नगरी म्हणजे अरण्य आहे. या ठिकाणी गौत सिद्धार्थ गौतम जर या नगरीमध्ये नसल तर ही नगरी जी आहे एका जंगलाप्रमाणे आहे, असे ते नागरिक म्हणू लागले. आणि त्या अरण्यात गौतम राहत आहे ती नगरी आहे. आणि ज्या अरण्यामध्ये जे गौतम गेले, सिद्धार्थ गौतम गेले, ते अरण्य नसून ते एक प्रकारची सौंदर्य सौंदर्य रहित एक नगरी आहे, असे नागरिक म्हणू लागले. या शहराचे आम्हाला काही सुद्धा आकर्षण वाटत नाही आणि हे कपिल वस्तू आहे, शहर आहे, येथून सिद्धार्थ गौतम गेल्यावर आम्हाला हे शहरामध्ये राहण्याची आमची इच्छा नाही, याचं काही आकर्षण आम्हाला नाही. इतक्यात राजपुत्र आला या हर्षोद्गार काढीत नगर युवती रस्त्याच्या बाजूच्या खिडकीतून गर्दी करून पाहू लागल्या. आणि छन्न आणि घोडा कंटक नावाचा आल्यानंतर तेथील जे महिला होत्या, ज्या युवती होत्या, ते आपल्या खिडकीतून राजपुत्र आला म्हणून पाहू लागले. परंतु जेव्हा त्या परंतु त्यांना जे ज्या घोड्याची पाठ रिकामी दिसली त्यावेळेस त्या महिला खिडकीतून पाहणाऱ्या यांनी काय केलं, पटापट खिडक्या लावल्या आणि घरामध्ये जोरजोराने रडू लागले.
मोबाईल उजेड मोबाईलचा उजेड वाढ.
नाही मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. आणि सिद्धार्थ गौतमाचे आई वडील आणि त्यांचे सर्व कुटुंब बिलकुल आतुरतेने छन्न हा सिद्धार्थ गौतमाला घेऊन येईल अशी आशेने ते वाट पाहू लागले.
छन्न सिद्धार्थ गौतमाला घरी परत येणार येण्यास भाग पाडील, त्यांना समजून आणील असे त्यांचे शुद्धोधन राजाला वाटू लागले. परंतु राजाच्या अश्वशाळेत शिरताच कंटक घोडा आपले डोके रा आणि जो घोडा आहे त्या ज्या ठिकाणी जो त्यांचं अश्वशाळा असते, घोडे ठेवण्याचे जे जागा असते त्या ठिकाणी जो घोडा जातो आणि गेल्यानंतर त्या राजगृहातील लोकांना, त्या राजमहालात जे लोक असतात लोकांना कळण्यासाठी आपण आलो म्हणून तो कंटक घोडा आहे तो जोरजोराने खिंकावतो. आणि राजाच्या अंतपुराच्या जवळपास असलेले लोक आपल्या मनाशीच म्हणाले, ज्या अर्थी घोडा कंटक खिंकावत आहे त्या त्या अर्थी राजपुत्र गौतम परत आला असावा. आणि जो जे घोडा आपल्या त्यांच्या राजमहालाजवळ जाऊन जो खिंकाळतो, खिंकाळल्यामुळं आतमधील जे त्यांचे आई वडील आणि त्यांची पत्नी यांना वाटते हा घोडा खिंकाळत आहे, याचा अर्थ तो राजपुत्र आपला आपल्या घरी आलेला आहे असे त्यांना समज होतो. आणि दुःखाने आणि दुःखाने मूर्छित झालेल्या स्त्रिया हर्षाने बेहोश होऊन डोळे विस्फारित राजपुत्राला पाहण्यासाठी आशेने राजमंदिराच्या बाहेर आल्या. आणि घोडा खिंकाळल्यानंतर त्यांना सुद्धा वाटते वाटलं की सिद्धार्थ गौतम हा आलेला आहे. आणि आधी त्यांना कळालं होतं की राजपुत्र आलेला नाही, परंतु घोडा खिंकाळल्यानंतर त्यांना वाटते की आपण आपला राजपुत्र आलेला आहे म्हणून ते पाहण्यासाठी येऊन त्या ठिकाणी गर्दी करतात. परंतु ते आल्यानंतर त्या राजमंदिराच्या बाहेर आल्या, परंतु त्यांची मोठी जे निराशा झाली आणि राजपुत्राशिवाय केवळ कंटक घोडाच त्यांना दिसला. आणि ज्यावेळेस ते सर्व नागरिकांनी महिला ज्या ठिकाणी आले राजमंदिराजवळ, त्यांना फक्त घोडाच दिसला आणि त्यांची सुद्धा निराशा झाली. गौतमीचा तर मनावरचा ताबा सुटून ती मोठमोठ्याने रडू लागली आणि मूर्छित झाली आणि रडत रडत ओरडत होती. आणि त्यांची आई प्रजापती गौतमी जी आहे ती राजपुत्र न आल्यामुळे, सिद्धार्थ गौतम न आल्यामुळे ती मूर्छित होऊन पडली आणि मोठमोठ्याने ती रड रडत होती आणि ओरडत होती. आणि ती म्हणत होती, जो अजा अजानुबाहू आहे म्हणजे शरीराने दष्टपुष्ट, ज्याचे दंड शरीर असे मजबूत आहे, ज्याची कंबर जी आहे सिंहाच्या कमरेसारखी बारीक आहे आणि बैलाच्या डोळ्यासारखे त्यांचे डोळे आहेत, अशा प्रकारे ती ओरडत रडू लागली आणि म्हणू लागली की ज्यांची अंगकांती सोन्यासारखी पिवळी धमक, ज्यांची छाती रुंद, आणि त्यांचं शरीरसुद्धा सोन्यासारखं, अंग अंगक्रांती म्हणजे ते सुद्धा सोन्यासारखं दैदिप्यमान दिसणारं होतं आणि त्यांची कंबरसुद्धा सिंहासारखी असणारे आणि त्यांचा आवाज जसा जो आहे मेघ गर्जनेसारखा असा मोठा आवाज, असा वीर पुरुष वना वनातील आश्रमात राहा राहायला गेले हे काही मला बरोबर वाटत नाही असं म्हणून त्यांची जे गौतमी त्यांची आई आहे ती मोठमोठ्याने रडू लागली. असा सवर्ण संपूर्ण वीर पुरुष आपणापासून निघून गेल्यामुळे आणि असा जो सर्व दैदिप्यमान आणि शूरवीर असा पुत्र माझा निघून येथून गेल्यामुळे ही पृथ्वी तर ही पृथ्वी त्या वीर कार्य करणाऱ्या अद्वितीय पुरुषाच्या बाबतीत राहण्यास खरोखर अयोग्य अशीच झाली काय. आणि ते म्हणते की या कपिलवस्तूची जे पृथ्वी आहे हे नगरी आहे, असा शूर बलवान जो राजपुत्र आहे सिद्धार्थ गौतम यांना इथं न राहण्या इथं न राहण्यासाठी पृथ्वीसुद्धा जी आहे अकार्यक्षम झाली काय असे म्हणत जोरजोराने रड रडत राह रडत म्हणत असते. ज्यांची बोटे सुंदर स्नायूंनी जोडलेली आहे आणि ज्यांचे जे बोटे आहे स्नायूंनी जे जे आहे असे उघड नसता एकमेकाला जुळलेले आहे आणि ज्याचे थोटे स्नायूखाली भरलेले आहेत आणि नीलकमळासारखे दिसणाऱ्या व मध्यावर चक्र धारण करणाऱ्या अशा त्यांच्या त्या सुकोमल दोन पायाने तो त्या खडका खडकाळ प्रदेशात जंगलामध्ये कसं चालू शकेल. आणि ज्यांचे हात ज्यांचे स जे आहे बोटे एकमेकाला जुडून जुटून आहे, लांब आहे आणि त्यांच्या हातावर जे चक्र आहे असा वीर पुरुष जर तो जंगलात जातो आणि जंगलामध्ये तो कसा राहील असे म्हणून त्यांची आई जे प्रजापती गौतमी आहे ती मोठमोठ्याने रडत असते. ज्यांच्या शरीराला शरीराची ज्यांच्या शरीराला उंची वस्त्रे प्रावरणे सुगंधी अंतर अत्तरे व चंदनाने सजवलेल्या प्रसादाच्या गच्चीवर पाहण्याची सवय आणि ज्या राजपुत्राला जे आहे आपले सुवर्णमय गलीचा आराम करण्यासाठी आणि वस्त्रे अंगावर चांगले घेऊन सुगंधी अत्तर व चंदनाने सजवलेल्या ज्या प्रसादाच्या गच्चीवर सवय ज्याला आहे आणि तो पुरुष संपन्न देह अरण्यात थंडी वारा आणि ऊन पावसाच्या माऱ्यात नेहमी मोकळ्या अशा रानात कसा राहू शकेल? आणि जो सिद्धार्थ गौतम हा आपल्या घरामध्ये, आपल्या वाड्यामध्ये चांगल्या प्रकारे वस्त्रे अंगावर चांगले आणि त्यांना झोपण्यासाठी सुद्धा असं गाली गलीचे असलेले चांगले वस्त्र अंगावर असलेले हे हे घेऊन जो या ठिकाणी राहत होते, परंतु तो जंगलामध्ये कसा राहील असे म्हणून प्रजापती गौतमी मोठमोठ्याने रडू लागली. ज्याला आपले कुटुंब, चांगुलपणा, सामर्थ्य, शक्ती, विद्वत्ता, सौंदर्य व तारुण्य याचा अभिमान वाटतो. आणि असा जो सिद्धार्थ गौतम हो होता की त्यांचं सौंदर्य आणि त्यांचं शरीर जर पाहिलं तर आपल्याला सुद्धा अभिमान वाट वाटत होता. असा हा सिद्धार्थ राजपुत्र माझा जंगलामध्ये काय करत असेल, कसा राहील म्हणत ते गौतमी प्रजापती मोठमोठ्याने रडत होती. आणि सिद्धार्थ गौतम हे जो नेहमी दान करण्यास सिद्ध असतो, सिद्धार्थ गौतम हा दुसऱ्याला दान देणारे, परंतु हे दान घेण्यासाठी घे कसा घेईल आणि भिक्षा मागत कसा काय फिरू शकेल असे म्हणत प्रजापती मोठमोठ्याने रडत होती.